नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग ह्या मालिकेचा आजचा म्हणजे चौदा ऑक्टोबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की रविराज तन्वीला म्हणतो, थांब तन्वी, कुठे चाललीस? मला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय. माझ्या काही प्रश्नांची उत्तरं दे आणि मग तू जा. प्रताप लगेच रविराजला थांबवतो आणि म्हणतो, रविराज जाऊ दे ना, आत्ता हे सगळं नको. इकडे श्रद्धा टेलरमध्ये मिसेस लोखंडे तन्वीच्या बाबांना म्हणते, तो काही सुभेदारांचा माणूस सामान घेऊन गेला, पण पैसे काही दिलेले नाही आहेत उरलेले. त्यावर सदाशिव म्हणतात की ते स्वतः कशाला येतील घ्यायला, माणूसच पाठवणार ना, त्यांना कामं नाही आहेत दुसरी, पैसे काय देतील? मोठी माणसं पण पैसे बुडवू शकतात, तुमच्या लक्षात आहे ना? लगेच लावा त्याला फोन. सदाशिव लगेच अर्जुनला फोन लावायला जातो. इकडे आपल्याला दाखवतात की तन्वी अश्विनला सगळं सांगते की रविराजने कसं सायलीला म्हटलं की पुढच्या जन्मी तू माझी लेक म्हणून जन्माला ये. अश्विन म्हणतो, असं बोलला रविराज काका? तन्वी म्हणते, जाऊ दे ना ते सगळं, चल आपण चायनीज खायला जाऊया. अश्विन म्हणतो, अगं तुला भूक तरी कशी लागतेय? तुझ्या आई-वडिलांनी तुझी जागा त्या मुलीला दिली, ती सुद्धा सायलीसारखी मुलगी. तन्वी म्हणते, अरे जाऊ दे ना, मला आता सवय झाली आहे. हे मी आधीपासून बघते की सायली सगळीकडे पुढे पुढे करते. आता तू बघ ना, आपण तिकडून निघालो पण साधा माझ्या आईवडिलांनी चौकशी तरी केली का रे? साधा एक फोन तरी केला की आपण जिवंत आहोत का कुठे आहोत? इकडे तो टेलर अर्जुनला सारखा फोन करत असतो, पण अर्जुन काही फोन उचलत नाही. तन्वी अश्विनला म्हणते, अरे मी हे चायनीज खाते, बर्गर खायला जाते, हसत राहते सारखी, हे तुझ्यासाठी, तुझ्या सुखासाठी, कारण मला माहिती आहे की माझ्या डोळ्यात आलेलं पाणी तुला बघवणार नाही. अश्विन म्हणतो, मी खरंच खूप लक्की आहे की तू नेहमी माझ्या सुखाचा आधी विचार करतेस. नंतर आपल्याला दाखवतात की अर्जुन आणि सायली त्यांच्या खोलीत येतात. अर्जुन लगेच त्याचा फोन घ्यायला जातो, पण सायली म्हणते, आता तुम्ही फोन घेऊ नका, माझ्यासोबत वेळ घालवा. दुसऱ्या दिवशी सकाळी तन्वी अश्विनसाठी नाश्ता बनवून आणते आणि म्हणते, ही काय घाई होते माझी, ह्यांचा नाश्ता बनवण्याच्या आधी मला नाश्ता बनवून घ्यायला लागतो. तेवढ्यात तिथून कल्पना जात असते, ती सगळं ऐकते त्यांचं बोलणं. अश्विन म्हणतो, तुला एवढा त्रास होतोय ना, तर हे सगळं नको ना, आपण करूया. मी तो फ्लॅट बघितला, आपण तिकडे शिफ्ट होऊया ना. त्यावर तन्वी म्हणते, मी एकदा तुला सांगितलंय ना मला माझ्या माणसांमध्येच राहायचंय म्हणून, जाऊ दे, तू नाश्ता कर. आणि ती व्हेज सँडविच बनवते. अश्विन म्हणतो, सकाळी सकाळी ब्रेड, काहीतरी हेवी बनवायचं ना, आणि ह्याने तर माझं पोट पण नाही भरणार. इकडे नागराज घाईघाईने कुठेतरी निघालेला असतो. त्यावेळी सुमन त्याला लगेच टोकते आणि म्हणते, कुठे चाललाय? नागराज म्हणाला, दोन दिवस तुझ्याशी काही नीट वागलो, पुन्हा त्याच वाटेवर चालायला लागलीस. आणि तिला धरून जोरात म्हणतो, माझ्या वाटेत येऊ नको सुमन, नाहीतर लक्षात ठेव. सुमन लगेच म्हणते, तुम्ही काय महिपतला भेटायला चाललायत? तिचं वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच नागराज तिला बंद करून टाकतो तोंड. सुमन म्हणते, हे कोणत्या वाटेवर चाललेत मला नक्की माहिती नाही, मला खूप काळजी वाटते. इकडे अश्विन तन्वीला कंप्लेंट करत असतो. तन्वी चिडून म्हणते, एवढ्या सकाळी उठून मी काय भला मोठा नाश्ता बनवू का? हे बघ, जाऊ दे, तुला हवं तर खा, नाही तर असाच उपाशी जा. कल्पना लगेच जाऊन त्याला पोहे वाढते आणि सांगते, सायलीने सकाळीच बनवले. अश्विन म्हणतो, नको मम्मा, तुझ्या लाडक्या सुनेने जे नियम घालून दिलेत ते मला फॉलो करायलाच पाहिजेत, आणि तिकडून निघून जातो. इकडे तो टेलर परत अर्जुनला फोन करतो. अर्जुन म्हणतो, तुमचा क्यू आर कोड पाठवा. त्यावर टेलर म्हणतो की माझ्याकडे तर नाही आहे, बँकेत ठेवायला पैसे नाहीत, मी कुठून देणार? बरं अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मी येतो लगेच पैसे द्यायला. आणि अर्जुन लगेच त्याच्याकडे जाऊन पोचतो. इकडे अर्जुन त्यांना पैसे देतो आणि मिसेस लोखंडे लगेच म्हणतात, बायकोसाठी काही शिवून हवं असेल तर मला नक्की सांगा परत. तेवढ्यात अर्जुनची नजर त्या फोटोवर जाते. इकडे तन्वी नागराजला फोन करते आणि नागराजला म्हणते, कसे आहात नागराज काका? बघा ना, मी तुमच्या नाकावर टिचून सुभेदार घरात पुन्हा परत आले. तुम्ही जे जे प्रयत्न केलेत मला उद्ध्वस्त करण्याचे, तो तो सुरुंग मी उद्ध्वस्त आधीच केलाय आणि आता बॉम्ब तुमच्या दोघांच्या नाकावर कसा फुटेल ना ह्याची पण व्यवस्था केली आहे. आणि नागराज हे ऐकून जोरजोरात हसायला लागतो. तन्वीला वाटतं तीच जिंकली आहे, पण तो हसतो, त्याच्यामुळे तन्वीला काहीतरी संशय येतो. बाजूला महिपत उभा असतो. महिपत सांगतो, बरं झालं आपण वेळेत पोचलो, नाहीतर हा सिनेमा बघायला आपल्याला मिळालाच नसता. कारण ते दोघं श्रद्धा टेलरच्या घराजवळ आलेले असतात. इकडे मिसेस लोखंडे त्यांना लगेच फोटो दाखवायला जातात. अर्जुनला ती फोटो दाखवते. अर्जुन तो फोटो बघून त्याच्या लगेच लक्षात येतं की हीच सायली आहे, उर्फ तन्वी. तो मिसेस लोखंडेंना विचारतो की ही मुलगी कुठे, मला हिला भेटायचंय. त्यावर ती म्हणते की आमची ही बबली वीस बावीस वर्षांपूर्वी हरवली, ती अजून काही सापडलेली नाही हो. अर्जुनला खूप आनंद होतो आणि तो त्यांना म्हणतो, माझं काही काम आहे, तुम्ही दोघं प्लीज माझ्यासोबत चला. तो टेलर म्हणतो, साहेब मी नाही येऊ शकत, माझं नुकसान होईल ना दुकान बंद ठेवल्यावर. अर्जुन लगेच त्याला पैसे काढून देतो आणि म्हणतो, हे तुमच्या नुकसानाची भरपाई, आता लगेच चला माझ्यासोबत. आणि ते दोघे निघायला जातात. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की अर्जुन दोघांना घेऊन घरी जातो आणि सायलीला म्हणतो, आता तुझी प्रतीक्षा संपली, हे बघ तुझे आई वडील. सायलीना त्यांना बघून खूप आश्चर्याचा धक्का बसतो. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.